सर्व कालच आमचे जे मतदान केंद्रावरची आमचा जो बंदोबस्त लावलेला आहे त्याचं सविस्तर डिप्लॉयमेंट झालेलं आहे सर्व आमच्या मतदान केंद्रावरच्या अधिकारी आणि आमच्या सर्व कर्मचारी होमगार्डचं सविस्तर ब्रिफिंग झालेलं आहे मतदान केंद्रावरती योग्य तो बंदोबस्त लावलेला आहे आजच आता रेव्हेन्यू ऑफिशियल्स बरोबरती पाच विधानसभा मतदार केंद्राच्या डिस्ट्रीब्युशन सेंटरवरती आमचे एसी डी सी पी जाऊन त्या ठिकाणी मतपेट्यांच्या बरोबरती आमचं डिप्लोमेंट चालू आहे त्याचबरोबर सी त्याचबरोबर आमचे क्यू आर टी आणि त्याचबरोबर आमचे रिझर्व्स याबद्दल विशेष असं पेट्रोलिंग पोलीस पेट्रोलिंग याचं नियोजन देखील आम्ही केलेलं आहे काल रात्री आमच्या आयुक्तालयातील सर्व अधिकारी आमचे सर्व पी आय एसीपी डी सी पी हे रात्री उशिरापर्यंत हे शहरामध्ये गस्त घालत होते आणि कोणत्याही प्रकारचा अनुच्छेद होणार प्रकार, प्रकार होणार नाही याबद्दल सर्वजण काळजी घेत होते आज देखील अशा प्रकारचे गस्त आणि सतर्कता पोलिसांतर्फे ठेवली जाईल संभाजीनगरच्या नागरिकांना आम्ही आँग आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने बाहेर मतदाना आणि लोकशाहीचा उत्सव हा चांगल्या प्रकारे साजरा करावा नमस्कार मी प्रवीण पवार पोलीस आयुक्त छत्रपती संभाजीनगर उद्या दिनांक वीस नोव्हेंबर रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेपर्यंत विधानसभा निवडणुकाकरता छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये मतदान होणार आहे मी शहरातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये ह्या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावे कोणत्याही अफवाला तसेच ब बळी न पडता शांततेच्या मार्गाने निर्भीडपणे स्वतःचं मत मतदानाचा हक्क हा त्यांनी बजावावा आणि लोकशाही सक्षम करण्याकरता आपला प्रतिसाद नोंदवावा मतदान हा आपल्या सर्वांचा अधिकार नसून ते आपले कर्तव्य देखील आहे जय हिंद जय महाराष्ट्र